नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा सामान्य विज्ञान या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिकासुद्धा अशाच पद्धतीने आपल्या चॅनलवर लवकरच उपलब्ध होणार आहे. ती पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता आठवी सामान्य विज्ञान द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. तीन गुणांसाठी या ठिकाणी तीन रिकाम्या जागा दिल्या आहेत. प्रत्येकीचे दोन पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बघा, पहिलं, गॉल्जी संकुल हे पेशीचे स्रावी अंगक आहे. दुसरं, लोहित रक्तकणिकांमध्ये हिमोग्लोबिन हे लोहसंयुग असते. तीन, आम्लाची धातूबरोबर अभिक्रिया होऊन हायड्रोजन वायू तयार होतो. ब भाग, जोड्या लावा. लाल टमाटे, ख लायकोपिन, हिरवी पाने, क क्लोरोफिल, लाल गाजर, घ कॅरोटीन, निळी फुले, ग अँथोसायनिन. या पद्धतीने आपण जोड्या पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर क भाग बघा, विसंगत घटक ओळखा तीन गुणांसाठी. श्वासनलिका, वायुकोश, खासपटल आणि केशवाहिन्या याच्यामध्ये विसंगत घटक आहे खासपटल. दुसरं, प्रकाश संश्लेषण क्रियेत निर्माण होणारे पदार्थ ते आहेत डी एन ए, रायझोमस व पिष्टमय पदार्थ. सत्य असत्य, उष्णतेचे एकक जूल आहे. उत्तर आहे सत्य. प्रश्न दुसरा, शास्त्रीय कारणे लिहा. एक, तांबे पितळेच्या भांड्यांना कलई करतात. कारण तांबे पितळेच्या भांड्यांना कलई करताना कतील हा पदार्थ वापरला जातो. हा धातू गंजत नाही आणि त्यामुळे भांड्यांमध्ये ठेवलेले पदार्थ खराब होत नाही, म्हणून तांबे पितळेच्या भांड्यांना कलई करतात.
दुसरं, मानवी रक्त तांबड्या रंगाचे असते कारण मानवी रक्त लोहित रक्तपेशींनी बनलेले असते. लोहित रक्तपेशीत हिमोग्लोबिन घटक असतो. हिमोग्लोबिन या घटकामुळे मानवाचे रक्त तांबड्या रंगाचे बनते. त्यानंतर ब भाग, फरक स्पष्ट करा दोन गुणांसाठी. आम्ल आम्लारी. एक, हायड्रोजन आयन एच प्लस हा मुख्य घटक असतो. आम्लारी हायड्रोजन ओ एच हा मुख्य घटक असतो. दोन, आम्ल याची चव आंबट असते, आम्लारीची चव कडवट असते. आम्ल सामान्यतः अधातू ऑक्साईडपासून तयार होते, तर आम्लारी सामान्यतः धातू ऑक्साईडपासून तयार होते. या पद्धतीने तीन तीन फरक लिहायचे म्हणजे आपल्याला दोन गुण नक्की मिळतील. पुढचा प्रश्न, आयनिक वेध म्हणजे काय? दोन गुणांसाठी. उत्तर, परस्पर विरुद्ध प्रभार असलेल्या धन आयन व ऋण आयन यांच्यामधील स्थितीत विद्युत आकर्षण बलामुळे तयार होणाऱ्या रासायनिक बंधाला आयनिक बंध म्हणतात. त्यानंतर ड भाग, मानवी रक्ताचे कार्य लिहा दोन गुणांसाठी. ऊतींनी पान प्राणवायू पुरविणे, यकृताकडून ग्लुकोज, अमिनो आम्ले आणि मेदाम्ले यांना घटकाचा पुरवठा करणे, यातील मेदाम्ले प्लाझ्मा प्रथिनांबरोबर वाहून नेली जातात. ही सर्व मानवी रक्ताचे कार्य आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची सामान्य विज्ञान या विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Thank you.